काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गुरुदास कामत यांचं पार्थिव मुंबईत आणण्यात आलंय. आज दिल्लीतील चाणक्यपुरीतल्या प्रायमस रुग्णालयात त्रेसष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सकाळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. कामत यांच्या निधनानंतर सोनिया गांधी, मनमोहन सिंग यांनी रुग्णालयात जाऊन त्यांचं अंत्यदर्शन घेतलं. दरम्यान उद्या गुरुदास कामत यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. मुलुंड ऐरोलीप्रमाणे सरकारनं सायन पनवेल महामार्गावरील वाशी टोलही माफ करावा अशी मागणी मनसेनं केली आहे. नवी मुंबई मनसे अध्यक्ष गजानन काळे यांनी मुख्यमंत्री आणि एम एस आर डी सी मंत्री एकनाथ शिंदे यांना एक प्रसिद्धी पत्रक सादर केलंय. पुढच्या सात दिवसांच्या आत टोल माफ न केल्यास मनसे स्टाईल खळखटाक आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यात देण्यात आला. बकरी ईदचा सण मालेगावात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्य ईदगाह मैदानावरती हजारो मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली. महत्त्वाचं म्हणजे ईदगाह मैदानावरची नमाज संपताच जमेतुल उलेमातर्फे केरळच्या पूरग्रस्तांसाठी मदत निधी जमा करण्यात आला. मोठ्या भक्तिभाव आणि शांततेनं मालेगावात बकरी ईदचा सण पार पडला. बकरी ईदच्या दिवशी जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमध्ये आंदोलकांकडून सुरक्षा दलावर दगडफेक झाली. काही आंदोलकांनी पाकिस्तान आणि आयसिसचे झेंडेही यावेळी फडकावले. नमाज पठणानंतर आंदोलकांनी पोलिसांच्या वाहनांवर तुफान दगडफेक केली. जमावात युवकांचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. नाशिक महानगरपालिकेकडून स्वच्छ नाशिक सुंदर नाशिकचं कितीही दावे केले जात असले तरीही रुग्णांच्या संख्येवरून प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. नाशिक शहरात ऑगस्ट महिन्यात आतापर्यंत पंच्याहत्तरहून अधिक रुग्णांना डेंग्यूची लागण झाली आहे. जानेवारीपासून आतापर्यंत नऊशे एक्क्याण्णव डेंग्यू संशयित रुग्ण आढळलेत. त्यापैकी दोनशे शहाण्णव जणांना डेंग्यूची लागण झाली आहे. तर चिकनगुनियाचे आतापर्यंत पंचवीस रुग्ण सापडलेत.